जय जिजाऊ मित्रांनो, कामाच्या गोष्टींबाबत आपण बोलत असतो आणि काल परवा एक रिझर्व्ह बँकेनं एक परिपत्रक काढलं. तसं सरकार आणि रिझर्व्ह बँक हे अधूनमधून अशी पत्रकं काढत असतात, नियम बदलत असतात. मग ते नियम बऱ्याचदा सर्वसामान्यांच्या, मध्यमवर्गीयांच्या रुटीन आयुष्यावर परिणाम करणारे ठरतात आणि कालांतराने मग त्या गोष्टीची आपल्याला सवय होते. असाच एक पत्रक जाहीर केलं की यापुढे क्रेडिट कार्डच्या माध्यमातून भाडं देता येणार नाही किंवा रेंट पेमेंट करता येणार नाही. आता तुम्ही म्हणाल की बाबा याचा मध्यमवर्गीय किंवा सर्वसामान्यांशी च्या जीवनाशी काय संबंध आहे? तर याचा खूप मोठा प्रभाव तुमच्या आमच्या दैनंदिन व्यवहारावर पडणार आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. गेल्या काही वर्षांमध्ये क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड हा शब्द आता रुटीन झालेला आहे, सर्वसमावेशक झालेला आहे की दहा वीस वर्षामध्ये बँका आणि एन बी एफ सी कंपन्या यांनी तुम्हाला आम्हाला सर्वसामान्यांना या क्रेडिट कार्डची एवढी भुरळ पाडलेली आहे की तुम्ही आम्ही अक्षरशः या क्रेडिट कार्डचे गुलाम झालेलो आहोत. की क्रेडिट कार्ड देताना तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला रिवॉर्ड्स पॉईंट्स मिळतात, कॅशबॅक मिळतो, असे असे पैशाचा फायदा होतो की तुम्हाला असं वाटतं की बा आपल्याला एकतर एक लाख रुपये फुकटचे वापरायला भेटायला लागले आणि त्याच्या बदल्यात महिन्याला दोन तीन हजाराचं कॅशबॅक किंवा रिवॉर्ड पॉईंट्स भेटायला, आपली खरेदी फुकटात व्हायला लागली. तर याच्या माध्यमातून तुम्हाला एक तर पहिली गोष्ट म्हणजे गुलाम कसं बनवलं गेलं, तर तुम्हाला ऑनलाईन खरेदीची सवय याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लावल्या गेली. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसाची रिपेमेंट सायकल जी असते, तर बऱ्याच बँका एक आता त्यांनी मंथली सायकल ठेवलेली आहे. एन बी एफ सी कंपन्यांनी सुद्धा क्रेडिट कार्ड बिल पेमेंटची एक मंथली सायकल ठेवलेली आहे. पंचेचाळीस दिवसाचा पिरियड वगैरे काही नसतं की तुमचं जर दहा तारखेला बिल जनरेट होत असेल तर दहा तारखेच्या आत पुढच्या महिन्याच्या तुम्हाला ते पेमेंट करावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन खरेदी करताना सुद्धा क्रेडिट कार्डचा ज्यावेळेस वापर तुम्ही करता तर त्या ठिकाणी तुम्हाला जी एस टीसह साधारणतः दोन टक्क्यापासून तर चार टक्क्यापर्यंत, म्हणजे चोवीस टक्क्यापासून वार्षिक ते अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत तुम्हाला भुर्दड द्यावा लागतो. एक प्रकारे ते अदृश्य स्वरूपाचं व्याज जे चार्जेसच्या नावाखाली तुमच्याकडून घेतलं जातं. आणि या क्रेडिट कार्डची आता इतकी सवय झालेली आहे की आपले खर्च भागत नाहीत. एकतर उत्पन्न आपलं कमी झालेलं आहे आणि खर्च मर्यादा वाढलेल्या आहेत की तीस चाळीस हजार रुपये महिन्याला कमवणारा त्याला वेगवेगळे ई एम आयचे हप्ते असतात आणि अशा स्थितीत त्याला वेगवेगळी नवीन कर्जाचा शोध हा घ्यावाच लागतो. आणि मग अशा स्थितीमध्ये बरेच जण आहेत की जे दोन दोन तीन तीन बँकांचे क्रेडिट कार्ड वापरतात. एक एक लाख रुपयांच्या त्यांच्या लिमिट आहेत. दर महिन्याची त्यांची सायकल ठरलेली असते आणि त्या सायकलमध्ये एका क्रेडिट कार्डमधून एक लाखातले नव्वद हजार रुपये काढतात. त्याला तीन टक्क्यानं जवळपास म्हणजे तीन हजार रुपयापर्यंत, सत्तावीसशे रुपयापर्यंत नुकसान करून घेतात. ते दुसऱ्या याचे ई एम आय किंवा बँकांचं बिल भरतात. पंधरा दिवसांनी दुसऱ्या क्रेडिट कार्डचे पैसे काढतात आणि असं करून या कर्जाच्या जाळ्यात आपण इतकं फसत चाललेलो आहोत की आता सर्वसामान्य माणसांचं, मध्यमवर्गीयांचं जगणं हे मुश्किल झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये रिझर्व्ह बँकेनं जे काही भाडे क- देता येणार नाही, हे जे स्पष्ट केलेलं आहे. तर तुम्ही जे काही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन्स वापता वापरता पेमेंट गेटवेचे, की फोनपे असेल, गुगल पे असेल, त्याच्यानंतर तुमचं मोबिक्विक असेल किंवा अजून कुठले तरी वेगवेगळे ॲप्लिकेशन तुम्ही पेमेंट गेटवेचे यू पी आय पेमेंटसाठी वापरता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक रेंट पेमेंटचा ऑप्शन असतो, म्हणजे भाडे देण्याचा एक ऑप्शन असतो आणि त्याच्यातून तुम्ही ज्यावेळेस दहा हजारापेक्षा किंवा पाच हजारापेक्षा जास्त रक्कम स्वतःच्या खात्याला किंवा मित्राच्या खात्याला ट्रान्सफर करता, तर त्यावेळेस तुमच्याकडून जवळपास दोन टक्क्यापासून ते चार टक्क्यापर्यंत वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या कंपनीच्या याच्यानुसार वेगवेगळ्या चार्जेसचा भुर्दड तुम्हाला द्यावा लागतो. म्हणजे एक प्रकारे तुम्ही तेवढं व्याज देता. दुसरीकडे दोन हजार सहा सातमध्ये सरकारने, महाराष्ट्र सरकारने खाजगी सावकारीवर प्रतिबंध आणला आणि त्याच्या बदल्यात या ज्या काही एन बी एफ सी कंपन्या आहेत, तर ह्या हजारो कंपन्या सध्या भारतामध्ये रजिस्टर्ड आहेत आणि ह्या कंपन्या तुम्हाला एक लाख रुपयाचं लोन देताना तीन टक्क्यापासून तर दहा टक्क्यापर्यंत तुम्हाला प्रोसेसिंग फी घेतात. म्हणजे एक लाखाचे नव्वद हजार रुपये तुमच्या हातावर टेकवतात आणि त्या नव्वद हजार रुपयाचं रिपेमेंट करताना तुम्हाला पाच रुपये ते सहा रुपये दरमहा दर शेकडा दराने व्याज लावतात. म्हणजे बऱ्याचदा एखाद्या ई एम आयचं जर आपण कॅल्क्युलेशन करत बसलो तर ते तुमच्या कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेटरमध्ये बसत सुद्धा नाही किंवा साठ टक्क्यापेक्षा वार्षिक साठ टक्क्यापेक्षा त्याचे व्याजदर जास्त असतात. तुम्हाला जर साधा सरळ सोपा हिशोब पाहायचा असेल तर कुठलंही एक लोनचं एन बी एफ सी कंपनीचं ॲप्लिकेशन घ्या आणि त्या ॲप्लिकेशनवर तुम्ही त्यांच्याकडून जर तुमचं लोन सँक्शन होत असेल तर त्या लोनचं ई एम आय कॅल्क्युलेशन करा की तुम्हाला जर तेवीस हजार रुपये मंजूर होत असतील तर त्याला मग तुम्हाला त्याचे चार महिन्यात किंवा सात महिन्यात अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये त्याचं चार हजार रुपये महिन्यानं रिपेमेंट करायचं असतं आणि ते रिपेमेंटचं जर तुम्ही जर व्याजदर काढला तर त्या व्याजदर तुमचा सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये शेकड्यापर्यंत जातं. म्हणजे ही एक प्रकारे सरकारच्याच माध्यमातून तुमची आमची सर्वसामान्यांची सर्रासपणे लूट सुरू आहे आणि याच्या विरोधात बोलायला कोणीच तयार नाही. तर असो, आता असे पेमेंट तुम्हाला करता येणार नाही. म्हणजे तुम्हाला आता त्याच्यासाठी वेगळा पर्याय शोधावा लागणार आहे किंवा मग त्या याच्या तुमचं जे काही वॅलेट असेल तर त्या वॅलेटला तुम्हाला पैसे घ्यावे लागणार आणि त्याच्यासाठी तुम्हाला तीन टक्के चार टक्के हा भुर्दड द्यावा लागणार. वास्तविक भाड्यासाठी पैसे वापरण्याचं ग्रामीण भागातील लोकांना किंवा मध्यमवर्गीयांना कुठलंही असं फारसं काम पडत नाही. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी त्या भाड्यासाठी भाडे देण्यासाठी वेगवेगळा पर्याय असू शकतं. मात्र क्रेडिट कार्डच्या याच्यावर बंदी आणलेली आहे. याच्यावर कुठेतरी रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण असलं पाहिजे, केंद्र सरकारचं नियंत्रण असलं पाहिजे, वित्त मंत्रालयाचं याच्यावर या कंपन्यांच्या मनमानीवर नियंत्रण असलं पाहिजे. मात्र हे नियंत्रण कोणी ठेवत नाही. तर हे नियंत्रण असायला पाहिजे, नसायला पाहिजे.